ಬೆಳಗಾವಿ ನಗರದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚುತ್ತಿರುವ ಬೀಡಾದಿ ದನಗಳನ್ನು ಗೋಶಾಲೆಗೆ ಕಳುಹಿಸಿಕೊಡಬೇಕೆಂದು ಆಗ್ರಹಿಸಿ ಶ್ರೀರಾಮ ಸೇನೆ ಹಿಂದೂಸ್ತಾನ್ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ನಗರ ಪೊಲೀಸ್ ಆಯುಕ್ತರಿಗೆ ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಿದರು ಬೀದಿಯಲ್ಲಿ ದನಗಳು ರಸ್ತೆಯ ಮೇಲೆ ಕುಳಿತುಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದು ಇದರಿಂದಾಗಿ ಒಂದೆಡೆ ಸಂಚಾರ ದಟ್ಟಣೆಯಾದ್ರೆ ಇನ್ನೊಂದೆಡೆ ದನಕರುಗಳಿಗೆ ವಾಹನಗಳು ಗುದ್ದಿ ಗಾಯಿಗಳಾಗುವ ಉದಾಹರಣೆಗಳಿವೆ ಬೀಡಾದಿ ದನಗಳನ್ನು ಜಿಲ್ಲಾಡಳಿತದ ವತಿಯಿಂದ ಗೋಶಾಲೆಗೆ ಕಳಿಸಿ ಕೊಡಬೇಕು ಇಲ್ಲದಿದ್ರೆ ನಾವೇ ಅವುಗಳನ್ನ ಗೋಶಾಲೆಗೆ ಕಳಿಸುತ್ತೇವೆಂದು ತಾಲೂಕು ಪ್ರಮುಖರಾದ ಭಾರತ್ ಪಾಟೀಲ್ ಹೇಳಿದ್ರು ಬೆಳಗಾವಿ ಗೋಮತ ಆಜ್ ರೋಡ್ ಬಸತಾಯ್ ಪೊಲೀಸ್ ಕಮಿಷನರ್ यांच्याबद्दल निवेदन दिलेलं आहे आज गो गो गोमत आज रोडवरती बसाले आणि ट्रॉफिक व्हायले त्याच्या संदर्भात आणि त्या गाईवरती कि दुका गा, रो, रोडवरती बसल्यानंतर त्या गाईवरती वगैरे गाड्या वगैरे घालून जात जात आहेत आणि दुखापत व्हायलात त्याच्याबद्दल आम्ही पोलीस कमिशनरला निवेदन दिलेलं आहे आणि त्या गाई एक एक मालका मालकी गाई आहेत एक कसाबच्या गायी आहेत ते रात्री रात्रीचं त्याच्या अड्ड्यामध्ये जातात आणि सकाळी त्या अड्ड्यामधून भय पडतात हा दृष्टिकोन आम्ही पोलीस कमरांना आज निवेदन दिलेलं आहे ए संदर्भातली दलई ग्रामीण श्रीरामसेने हिंदुस्थान पदाधिकारी मत्त कार्यकर्त्रो याची नसंख्या केली बाकी आखिद्रो विनोद कोलकार केम एम कर्णा निवस बेळगावी